राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली असताना दुसरीकडे शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख uddhav thackeray चार दिवसांच्या marathwada दौऱ्यावर पोहोचलेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारची मदत मिळाली की नाही, शेतकऱ्यांना शासकीय मदत किती मिळाली याचा आढावा ते या दौऱ्यातून घेणार आहेत. marathwada दौऱ्यात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ते त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. uddhav thackerayंनी आज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची भेट घेत सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसेच जूनची कर्जमाफी आम्हाला मान्य नाही, जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत सरकारला मत नाही हे बोर्ड लावा, निश्चय करून टाका आणि सगळीकडे बोर्ड लावा असे आवाहन uddhav thackerayंनी शेतकऱ्यांना केलंय. त्यानंतर uddhav thackeray म्हणाले की नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, महापालिका, लोकसभा आणि विधानसभा कोणतीही निवडणूक लागली की गावात बोर्ड लावा, कर्जमुक्ती नाही तोपर्यंत सरकारला मत नाही हे जोपर्यंत तुम्ही सरकारला ठणकावून सांगत नाही तोपर्यंत सरकार तुमच्यासमोर गुडघ्यावरती येणार नाही असं आवाहन uddhav thackerayंनी शेतकऱ्यांना केलं.